तर बिग बॉस मराठी सीझन 5 मध्ये परत एकदा झालेला आहे मोठा राडा. हो मित्रांनो, एक नवीन ताजी ताजी न्यूज घेऊन मी तुमच्या समोर आलेलो आहोत. आणि न्यूज अशी आहे मित्रांनो की आज बिग बॉसच्या घरात कॅप्टन्सीचा टास्क रंगणार आहे आणि त्या टास्कमध्ये अभिजीत सावंत याला अरबाजकडून मोठी दुखापत झालेली आहे. हो मित्रांनो, मार्का बैल अरबाज, त्याचं नाव आता मार्का बैल अरबाज ठेवा, पण मार्का बैल अरबाजकडनं अभिजीत सावंत यांना इंजुरी झालेली आहे. टास्क काही असा होता की एक ए टीम होती आणि एक बी टीम होती. ए टीम ही सगळी अरबाजची टीम म्हणायची, तर ती ए टीम जान्हवी, निक्की आणि इतर काही. बी टीम अभिजीत सावंतची टीम म्हणजे आपली आर्या, पॅडी कांबळे, डीपी दादा हे सगळे बी टीममध्ये होते. टास्क असा होता की दोन बोटी होत्या, दोन बोटीमध्ये बॉल टाकायचे होते आणि ते बॉल गोळा करून टाकत असताना अरबाजनी निकीच्या म्हणण्यावर अभिजीत सावंत याला इतका जोरात धक्का दिला की अभिजीत सावंतला खूप मोठी इंजुरी तिथं झालेली आहे. आणि हे खूप वल्गर चित्र आपल्याला बिग बॉसमध्ये बघायला भेटत आहे. आणि असा जो मार्का बैल अरबाज आहे याला सबक शिकवायला मला तर वाटतं आणि तुम्हाला पण वाटत असेल, बिग बॉसने एक वाईल्ड कार्ड एंट्री पाठवलीच पाहिजे आणि वाईल्ड कार्ड एंट्री असा कंटेस्टंट पाठवला पाहिजे जेणे की यांचं तोंड गार केलं पाहिजे. मित्रांनो, न्यूज आलती की राखी सावंत ही बिग बॉसच्या घरात येणार आहे, पण अजून तिला यायला वेळ आहे. पण मला असं वाटतं की राखी सावंतच्या जागी राखी सावंत जर आली तर राखी सावंत निक्कीला शांत करू शकते, पण अरबाजला ती जास्त काही नडू शकत नाही. त्याला नडणार आहे एक बॉडी बिल्डर आणि त्याला तोडेस तोड उत्तरणार बिग बॉसच्या घरामध्ये पाहिजे आहे. याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.